Hey everyone, welcome and welcome back to my channel. जर तुम्ही माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर हाय, माझं नाव आहे पायल. तर आता आम्ही निघालो काकाकडे, गणपतीचा फर्स्ट डे. चला. Part 1, part 2.
अरे थांब, काका येऊ दे.
Bye.
Ganpati Bappa! मूर्ती!
सो अशा प्रकारे आमचा डान्स करून झालाय. आता आत्या इथे सुंदर अशी धून गाणार आहे, जिला आम्ही
गजानन नमो हनुमंता.
गजानन नमो हनुमंता.
नमो गजानन नमो हनुमंता. दोघांमध्ये रे कोण बलवंता.
दोघांमध्ये रे कोण बलवंता.
दोघांमध्ये रे कोण बलवंता.
दोघांमध्ये रे कोण बलवंता.
नमो गजानन नमो हनुमंता.
गजानन नमो हनुमंता.
गणपती म्हणे मला नैवेद्याला लाडू.
गणपती मला नैवेद्याला लाडू.
गणपती म्हणे मला नैवेद्याला लाडू. हनुमंत म्हणे मला तेलाचा गडू. गणपती म्हणे मला जानव्याचा जोडा. हनुमंत म्हणे माझ्या पायात जोडा. दोघांमध्ये रे कोण बलवंता. गणपती म्हणे मला रिद्धी सिद्धी नारी. हनुमंत म्हणे मी बालब्रह्मचारी. हनुमंत म्हणे मी बालब्रह्मचारी. नमो गजानन नमो हनुमंता. आता सखूबाईचं बोलू हा का?
अगुबाई लघुबाई.
सखूबाई विठ्ठलाची भक्त असते, पण ती सासूबाई तिला भक्ती करून देत नसते ना, तर विठ्ठल तिच्या मागे धावून येतो. त्यासाठी सखूबाईचा बोलू. पंढरीचा पांडुरंगा विठ्ठला रे. पंढरीचा पांडुरंगा विठ्ठला रे. पंढरीचा पांडुरंगा विठ्ठला रे. पंढरीचा पांडुरंगा विठ्ठला रे. लवकर ये कंठ माझा ताटला रे. लवकर ये कंठ माझा ताटला रे. पंढरीचा पांडुरंगा विठ्ठला रे. लवकर ये कंठ माझा ताटला रे. संत सखूबाई देव पाणीवरी. संत सखूबाई देव पाणीवरी. पाणी भक्तांना, पाणी भक्तांना आनंद वाटला रे. आनंद वाटला रे. पंढरीचा पांडुरंगा विठ्ठला रे. लवकर ये कंठ माझा ताटला रे.
नाच नाच रे मोरा नाच. हो. सगळ्यांनी मिळून बनवली आहे, दादू आणि गौरी.
टाका टाकायची कामं केले. काय टाकले? टाका टाकायची काम.
रिअल रिॲक्शन छान झालं ना? तू टेस्ट नाही करणार का? बरं ठीक आहे, नंतर करणार आहे.
हाय.
हाय.
काय माहिती.
खा.
एक नंबर झाले.
पातेला संपला म्हणजे मॅगी खूप छान झाली आहे.
खूप छान होती, पण चीज थोडं कमी होतं.
अरे, शब्द संपले याच्या पुढे.
हे आपापले चमचे जवळ ठेवा.
भेटूयात आता नेक्स्ट डे.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
ओ, आज आणि आम्ही आता ब्लॉगला एंड करतोय. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉन पण नक्की प्रेस करा. Thank you so much for watching.
Jai Shriram.